त्यांनी खुलासा केलेलाच आहे ना त्यामुळे आता त्यांचा जे काही अजितदादांच्या मागे कोण होत शपथ घेण्यासाठी कुणी पाठवलेलं ते आता अजितदा खुलासा केलाय ना त्यामुळे लोकांसमोर त्यांनी आणलेली आहे त्यामुळे अजितदादा आणि आता आमच्या सोबत आहेत महायुती सोबत आहेत आणि महायुतीचं का काम या राज्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं चालू आहे शिवसेना भाजपा युती होती त्यामध्ये अजितदादा सामील झाले आता आपण पाहतोय की दोन वर्षामध्ये या राज्यामध्ये जे काही सर्वांनी विकास आम्ही करतोय या सर्व घटकांना घेऊन पुढे जातोय केंद्राची मदत आम्हाला मिळते मोदीजींनी देखील दहा वर्षामध्ये जो काही केलेला देशाचा विकास आहे तोही लोकांच्या समोर आहे पन्नास साठ वर्षात काँग्रेसनी जे केलं नाही की पुन्हा पुढच्या शंभर वर्षात देखील करू शकणार नाही असं काम मोदीजींनी दहा वर्षात केलंय हे तर सगळ्यांच्या समोर आहे आणि राज्याने देखील केलेला विकास राज्याने घेतलेले निर्णय राज्याने लोकांसाठी सुरू केलेल्या योजना मग शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी तरुण ज्येष्ठ सगळ्यांसाठी आज म्हणून आम्ही डेव्हलपमेंट विकासाच्या मुद्द्यावर लोकांसमोर जातोय शासन आपले सारखा का लोकाभिमुख कार्यक्रम आम्ही केला थेट जनतेमध्ये जाऊन आम्ही केलो घरी बसून काम करत नाही आम्ही फेसबुक लाईव्ह करत नाही डायरेक्ट लोकांसमोर जातो बांधावर जातो शेतावर जातो लोकांच्या अडचणी समजून घेतो आणि ऐकणारं सरकार आहे आणि ऐकून निर्णय घेणारं सरकार आहे त्यामुळे या, या निवडणुकीमध्ये लोक केलेल्या के कामाची पोचपावटी देतील घरी बसणाऱ्यांना नाही ना ना तर रस्त्यावर उतरून फील्डवर उतरून काम करणाऱ्या लोकांना मतदान करतील आज माजी मंत्री चंद्रकांत ठाकरे सुभाष ठाकरे साहेब चंद्रकांत ठाकरे हे सगळे लोक का येऊन सोबत येत आहेत याचं कारण की हे काम करणारं सरकार आहे आम्ही जनतेला ज्या काही सुविधा जनतेला न्याय देण्याचं काम करतोय त्यामुळे काल पाच कालच्या फेजमध्ये झालेल्या पाच लोकसभा मतदारसंघामध्ये पाचिच्या पाच जागा माहिती त्यांनी खूप मुलात दिलेल्या आहे बंद दरवाजा आड काय झालं ते दिलं ते खोट होतं आता खोटं बोलण्याचा एक परिसीमा असते खोटं बेवला पण रेटून बोला त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं ते शिवसेना भाजपच्या गठबंधन मध्ये मुख्यमंत्री त्यांना होता आलं नसतं म्हणून त्यांनी खोट सांगितलं की आमची चर्चा झाली अमित भाईंच्या बरोबर परंतु अमित भाईंनी क्लिअर स्पष्टपणे अशा गोष्टीला नकार दिलेला आहे त्यामुळे खोटं बोल पण भेटून बोल ही त्यांची संस्कृती आहे